हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आता लवकरच सर्वांच्या घरी गौरी गणपतीचं आगमन होणार आहे. गौरायांसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फराळाचे पदार्थ तयार करावे लागतात. यामधीलच एक पदार्थ मी तयार केलेला आहे, तो म्हणजे एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे. हे शंकरपाळे बनवायला अगदी सोपे आहेत व झटपट तयार होतात. शंकरपाळे तयार करण्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 वाटी साखर घातली आहे. आता ज्या वाटीने मी साखर घेतली आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. आता यातील साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात हे शंकरपाळे बनवायचे असतील तर इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही प्रमाण घ्या व शंकरपाळे तयार करा. म्हणजेच 2 वाटी जर आपण दूध घेतलं तर 2 वाटी साखर घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता यामधील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया व हे साईडला काढून घेऊ. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे. आपण जे दूध व साखरेचं मिश्रण तयार केलेलं आहे ते आपल्याला या ताटामध्ये घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. हे दूध थोडंसं थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी तूप घालायचं आहे. आपण ज्या वाटीने साखर व दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने तूपसुद्धा घ्यायचं आहे. तूप मी थोडंसं गरम करून घेतलं आहे, ते आता यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. तुम्ही इथे साजूक तुपाऐवजी वनस्पती तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपण मिक्स करूया. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे व हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शंकरपाळे तयार करण्यासाठी हे अगदी योग्य प्रमाण आहे. इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या प्रमाणानुसार अगदी खुसखुशीत असे शंकरपाळे बनून तयार होतात व हे शंकरपाळे जास्त तेलकटसुद्धा लागत नाहीत. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मैदा मिक्स करूया. हे सर्व मिश्रण आपलं 3 वाटी झालेलं आहे. आता यामध्ये इथे मी 1 वाटी मैदा घातला आहे, परत दुसरी वाटी घातलेली आहे, ही तिसरी वाटी आहे व ही चौथी वाटी आहे. आता इथे मी 3 वाटी मिश्रणासाठी 4 वाटी मैदा घातलेला आहे. आता 4 वाटी मैदा घातल्यानंतर हे अगोदर आपण व्यवस्थित असं मिक्स करून पाहूया. जर आपल्याला वाटलं की हे मिश्रण थोडंसं पातळसर दिसत आहे तर यामध्ये आपण आणखी थोडासा मैदा मिक्स करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण आता मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता हे मिश्रण मला थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे इथे मी आणखी 1 वाटी मैदा मिक्स करणार आहे.
म्हणजेच आपल्याला तूप, दूध व साखर या 3 वाटी मिश्रणासाठी अंदाजे 5 वाटी मैदा लागलेला आहे. तुम्हाला जर हे प्रमाण नाही लक्षात आलं तर तुम्ही यामध्ये मावेल एवढा मैदा मिक्स केला तरीसुद्धा चालेल. आता मैदा घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी सहज हे पीठ मळलं जातं. इथे तुम्ही पाहू शकता हा पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. अगदी हलक्या हाताने इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता एक 4 ते 5 मिनिटे हे पीठ आपण साईडला ठेवून देऊ. 4 ते 5 मिनिटानंतर आता आपण याचे शंकरपाळे तयार करण्यासाठी घेऊया. या पिठाचा आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे. आपण एरवी चपातीसाठी वगैरे जो पिठाचा गोळा घेतो त्यापेक्षा मोठा या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे पोळपाटावरती मी थोडासा मळून घेतलेला आहे. आता याप्रमाणे त्याची आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. आता या पिठाची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. यामध्ये आपण तूप घातलेलं आहे, त्यामुळे याला पोळपाटाला तूप किंवा तेल काहीही लावायची गरज नाही. अगदी सहज हे पीठ लाटलं जातं. आता इथे तुम्ही पाहू शकता अगदी सहज ही पोळी लाटली जात आहे. याची आपल्याला पातळ अशी पोळी करायची नाही, ही पोळी आपण जाडसरच लाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता याची मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी लाटून झाल्यानंतर इथे तुम्हाला साईडने ही पोळी थोडीशी चिरल्यासारखी दिसत असेल. तर आता आपण अगोदर याच्या कडा कट करून घेऊया. याप्रमाणे कडा कट करून घेतल्यानंतर शंकरपाळे अगदी व्यवस्थित शेपमध्ये बनवता येतात, म्हणजे व्यवस्थित चौकोनी शेप येतो त्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता आता इथे मी चारही बाजूने याच्या कडा कट केलेल्या आहेत. मध्ये सेंटरला आपल्याला छान असा चौकोनी भाग मिळालेला आहे. इतपत जाड आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची होती. आता याचे आपण शंकरपाळे तयार करूया. हे शंकरपाळे तुम्ही एखाद्या सुरीच्या साहाय्याने किंवा उलटण्याने सुद्धा हे कट करू शकता. इथे माझ्याकडे शंकरपाळे कट करण्याचं लाटणं आहे, त्यानेच इथे मी शंकरपाळे तयार करणार आहे. हे लाटणं अगदी सोपं जातं शंकरपाळे करायला, कारण तुम्ही एकदा या साईडने व दुसऱ्या साईडने एकदा फिरवलं की अगदी व्यवस्थित शेपमध्ये हे शंकरपाळे बनवून तयार होतात. इथे तुम्ही पाहू शकता हे आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. आता हे शंकरपाळे आपण सुट्टे करून घेऊया व एका ताटामध्ये काढून घेऊया.
आता अगोदर तुम्ही हे सर्व शंकरपाळे तयार करून घेऊ शकता किंवा एक पोळी लाटून झाल्यानंतर ते तळून घेऊ शकता. आता इथे मी सर्व शंकरपाळे तयार केलेले आहेत. हे तेलसुद्धा आता छान गरम झालेलं आहे. शंकरपाळे तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं आहे व नंतर शंकरपाळे तळायला घ्यायचे आहेत. आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण शंकरपाळे सोडूया. शंकरपाळे सोडल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडेसे हे शंकरपाळे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजेच हे शंकरपाळे छान सुट्टे होतात. आता याला छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे शंकरपाळे तळून घेणार आहोत. शंकरपाळे हे आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत. तुम्हाला जर ॲडजस्ट होत असेल तर तुम्ही एक पोळी लाटून शंकरपाळे तयार केले की लगेच ते तेलामध्ये सोडा व दुसरी पोळी लाटायला घ्या. इथे मी सर्व शंकरपाळे अगोदरच तयार केलेले आहेत, त्यामुळे आता मी फक्त शंकरपाळे तळून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्याचा कलर आता चेंज होत आहे, याला छान तांबूस रंग आलेला आहे. आणखी एक 2 ते 3 मिनिटे आपण हे शंकरपाळे तळून घेऊया, म्हणजेच याला छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे शंकरपाळे तळून घेणार आहोत. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता शंकरपाळे छान ब्राऊन झालेले आहेत. आता हे आपण एका जाळीमध्ये काढून घेऊया. तर याचप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता किती छान हे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण याचप्रमाणे बाकीचे सर्व शंकरपाळे तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपले हे एकदम खुसखुशीत व झटपट असे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. ही शंकरपाळ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही शंकरपाळ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया आपल्या अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.